म्हणजे प्रॅक्टिसला तर सगळेजण असतात. त्यात म्हणजे आर्यन तर प्रॅक्टिसला लय त्याला आवड आहे, लय प्रॅक्टिसची.
या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय. स्ट्रगल आहे मैदानाच्या आतमध्ये, स्ट्रगल. टाळ्यांचा गल्ला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
केलेल्या भव्य दिव्य असे या तालुकास्तरीय kabadi स्पर्धेचा पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मान चाललाय दापोली तालुक्याची आन बान शान गजानन संघाच्या केळशी या संघाकडे आणि या संघाला.
रनिंग हँड टच या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा आलो आहे तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि आजचा व्हिडिओ आहे तर आज पुन्हा एकदा एक कबड्डीचा ब्लॉग होणार आहे. तर आता आपण चाललो आहे हर्णे गावामध्ये आणि त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा कबड्डीची ऑर्डर आहे कॉमेंट्रीची. पहिला दिवस झाला आणि आज फायनल डे आहे, दुसरा दिवस आहे, तर तिकडे जाऊया आणि आता बघूया काय काय आपल्याला त्या ठिकाणी शूट करायला भेटतं आणि माझी कॉमेंट्री देखील तुम्हाला ऐकवेन. भेटूया आता आपण पुढे व्हिडिओच्या मध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि आपले व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपले यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री राजेंद्र नारायण गायकवाड. त्याचप्रमाणे स्पर्धेतील कुमारी श्रीशा सुशांत चौधरी.
तर मंडळी आत्ताच आपण आलेलो आहोत मैदानामध्ये. तुम्हाला आवाज येतोय माईकचा, पण तुम्हाला म्हटलं ते सगळं गणपती मंदिर वगैरे दाखवतो आणि मग त्यानंतर मैदानामध्ये जाऊया.
त्याचप्रमाणे स्पर्धेतील उत्कृष्ट पकड याच्यासाठी जो आकर्षक चषक आपण पाहतोय याचे पुरस्कार सौ संजीवनी संजय कदम. त्याचप्रमाणे स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू याच्यासाठी जो आकर्षक चषक आपण पाहतोय त्याचे पुरस्कार ते आपल्याला प्राप्त होत आहेत कुमार संकल्प सचिन गोवळकर आणि ॲडव्होकेट कुमार शुभम मनोहर बटावळे. त्याचप्रमाणे आकर्षक असं प्रवेशद्वार क्रीडा नगरीचा आपण पाहतोय त्याचे पुरस्कार ते आपल्याला प्राप्त झाले Ganesh mobile shop and electronics Harne, proprietor Akash.
तर मंडळी हे बघा, असं मंदिर आहे, अतिशय सुरेख मंदिर आहे आणि एकदम भारी मंदिर बांधलेलं आहे.
त्याचप्रमाणे खेळाडूंसाठी आणि मान्यवरांसाठी बिस्तर पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, याचे पुरस्कार ते आपल्याला.
राजवाडी हर्णे इथे आहोत आपण.
त्याचप्रमाणे भव्य स्पर्धा आपण ज्या जागेमध्ये संपन्न करतोय त्याचे मालक आपल्याला प्राप्त होत आहे श्री सुभाष दांडेकर आणि श्री रवींद्र दांडेकर.
हे बघा मंडळी, खूप मोठं असं एकदम बसण्यासाठी आवार वगैरे आहे.
कार्यक्रमामध्ये आपल्या स्पर्धेत श्री सूर्यनाथ kabadi संघ सांगोली विरुद्ध श्री भैरवनाथ kabadi संघ मुरुड दोन्ही संघांना दुसरा पुकार देण्यात आलेला आहे.
त्या आतमध्ये तिकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, पण ते आता सध्या लॉक केलं आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही.
सिद्धिविनायक आणि संघ यांच्यासमोर आपल्याला तिसरा पुकार मिळतो.
परंतु हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे देखील भरपूर जागा आहे.
सिस्टीम आज आपल्या हर्णेमध्ये दाखल झाले. अनेक वर्ष त्यांचाही सहभाग या संपूर्ण सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जागेवर आपण क्रीडांगणावर उपस्थित व्हायचं आहे. कृपया आपण जर उशिरा आलात तर सामन्यातील वेळ कमी करण्यात येईल याची आपण नोंद घ्या. पंचांचा निर्णय
शुभ संध्याकाळ. पुन्हा एकदा या हर्णे गावच्या ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि माझ्या आजच्या या संध्याकाळच्या सत्रातील आणि या संपूर्ण स्पर्धेच्या समालोचना देखील मी सुरुवात करतोय. या ठिकाणी पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे दुसऱ्या दिवसातील या ठिकाणी पहिला सामना रंगला जातोय. श्री सीमा माता सालदुरे आणि त्यांच्या विरोधामध्ये भैरवनाथ मुरुड असा हा सामना या ठिकाणी पाहायला मिळेल. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ चांगल्या दर्जाचा खेळ करतील मैदानाच्या आतमध्ये. परंतु अगदी या संपूर्ण स्पर्धेचा पहिला दिवस आपण पाहिला तर यजमान संघ म्हणजेच खेमराज हर्णे या संघाच्या नावावरती राहिला. फायनलची फेरी या संघाने
मी महिला मंडळाच्या अध्यक्षा शुभदा जगदाळे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. मी वाडी मंडळाचे अध्यक्ष मंगेश पवार यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण राकेश तवसाळकर यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
सातत्याने दापोलीच्या पटलावरची स्टारकास्ट पाहायला मिळते. प्रत्येक खेळाडूची अगदी चर्चा करू आपण, परंतु या ठिकाणी निर्भय माने या ठिकाणी पाहायला मिळतोय.
विजयजी दुबळे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. उत्सव कमिटी सदस्य सुजित कांबळे यांचा यथोचित सन्मान होतोय. त्यानंतर पुढील सदस्य महेश मळेकर आपला यथोचित सन्मान होतोय. उत्सव कमिटी सदस्य महेश मळेकर.
मी घरातलं पाठवता. मग त्यांनी कसं आम्हाला विचारला होता ना दुपारी, कोण कोण राहिले ते बघा म्हणून.
चला या ठिकाणी हाय व्होल्टेज सामना आहे, रोमहर्षक सामना पाहायला मिळतोय.
आम्ही बघितला होता कागद. हा.
स्कोअर कार्ड पुन्हा एकदा ऐकूया.
ते मग आपण गुन्हेगार होतो असं तुम्हाला सांगितलं तेव्हा.
13 गुणांवरती कर्देचा संघ आहे तर 10 या गुणसंख्येवरती केशीचा संघ आहे.
आता सांगितलं ना. ते कधी फायनलच्या आधी सांगायला होते, लय मजा येते.
गुणाची कमाई होतीये, सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय.
अरे.
चला या एका एका गुणासाठी या ठिकाणी संघर्ष केला जाईल. आयुष्यात सगळंच काही अगदी सहजरित्या मिळालं असतं तर मात्र जगण्याला गंमत आणि देवाला किंमत ही उरलीच नसती. त्यामुळे तुम्हाला मात्र या ठिकाणी संघर्ष करावा लागेल. प्रत्येकाने आविष्कारकडे जाऊया. फक्त एकच प्रश्न आहे की या संपूर्ण आयोजनाबद्दल काय सांगशील? अगदी 30 तारखेला या संपूर्ण स्पर्धेला सुरुवात झाली, परंतु 2 दिवस आपल्या मंडळाच्या वतीने कार्यक्रम घेतला जातो, त्यामुळे ब्रेक होता आणि त्यानंतर आजचा ग्रँड फिनालेचा दिवस आहे. हे संपूर्ण आयोजन आणि आयोजनाबद्दल आम्हाला 2 शब्द ऐकायला आवडतील.
राजवाडी सत्कार्य मंडळ हरणे मुंबई यांनी घेतलेली स्पर्धा इथे आम्हाला खेळायला दिलं, त्याबद्दल मी या मंडळाचं आणि हरणे टीमचं धन्यवाद म्हणतो, आभारी आहे. आणि गेल्या वर्षी पण खेळलो होतो इथे आणि आता या वर्षी पण आलोय. तर इथलं नियोजन वगैरे चांगलं आहे, जेवण वगैरे पण एक म्हणजे खतरा चांगलं असतं.
धन्यवाद आविष्कार, तुम्हाला देखील शुभेच्छा असतील. आणि त्यानंतर अगदी आपण खऱ्या अर्थाने यजमान क्रीडा रसिक अक्षरशः तुमचा खेळ पाहण्यासाठी या ठिकाणी दाखल झालाय, परंतु तुमच्या समोर एक बलाढ्य संघ आहे, त्या संघाला रोखण्यासाठी काही या ठिकाणी प्लॅनिंग प्लॉटिंग केलं गेलंय का?
पहिली गोष्ट म्हणजे गजानन केळशी संघ हा खूप अनुभवी आहे. त्यांना हरवण्याचं आमचं एक स्वप्न आहे की त्यांना एकदा तरी आम्हाला हरवायची आहे. हे स्वप्न फक्त पूर्ण करायचं आहे. आम्हाला मॅच हरवायची आहे, आम्ही फक्त केळशी गजानन केळशीला हरवायचं आहे, हा एक स्वप्न आहे.
नक्कीच एक बलाढ्य संघ आहे, परंतु आज पाहिलं तर आर्यन देखील चांगल्या रीतीने खेळ सादर करतोय, त्याचप्रमाणे प्रणवला देखील पाहिलं तर चांगल्या दर्जाचा खेळ सादर करतोय. तर या संपूर्ण टीम बद्दल काय सांगशील?
संपूर्ण टीम म्हणजे प्रॅक्टिसला तर सगळेजण असतात, त्यात म्हणजे आर्यन तर प्रॅक्टिसला लय त्याला आवड आहे, लय प्रॅक्टिस करतो. सिद्धेश हा मनापासून प्रॅक्टिस करतोय आणि तर काय असतोच कंटिन्यू.
चालेल, चला अगदी धन्यवाद, तुला देखील शुभेच्छा असतील फायनलच्या फेरीसाठी. चला लगेच आपण ग्रँड फिनालेचा सामना सुरू करतोय. राजवाडी सत्कार्य मंडळ हर्णे मुंबई आयोजित भव्य तालुकास्तरीय kabadi स्पर्धा आणि फेरी आहे. हाय व्होल्टेज मुकाबला मैदानाच्या आतमध्ये रंगला जाईल. क्रीडा रसिको, आज मात्र खिसा खाली करण्याची तयारी ठेवा. पहिल्या दिवसामध्ये सिद्धेशवरती 1000 रुपयांचा बक्षीस लावला. आज कुठला खेळाडू बक्षिसाचा मानकरी ठरेल, परंतु या ठिकाणी सामन्याला सुरुवात होती आहे. ग्रँड फिनालेचा सामना आणि ग्रँड फिनालेची पहिली चढाई या ठिकाणी सुजित या खेळाडूच्या माध्यमातून सजवली जाते. जर्सी क्रमांक 14. समोर 7 खेळाडूंचा डिफेन्स आहे. अगदी या ठिकाणी आपण पाहतोय तर फटाक्यांची आतिषबाजी देखील पाहायला मिळते. ग्रँड फिनालेचा सामना अतिशय रोमहर्षक लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहतोय किती गुणाची कमाई केली जाईल, ती बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय multi point raid, super raid पाहायला मिळते. सिद्धेश गौरत या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतोय.
किती गुणांची कमाई केली जाईल? मिड लाईन क्रॉस केली जाते. खूप मोठा खिंडार पुन्हा एकदा पडतोय. या ठिकाणी सुपर रेड, 3 गुणांची कमाई. तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय आर्यन मोहिते या खेळाडूला आपण पाहतोय. रनिंग हँड टच या ठिकाणी. या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय. स्ट्रगल आहे मैदानाच्या आतमध्ये, स्ट्रगल. टाळ्यांचा गल्लाट या ठिकाणी पाहायला मिळतोय. जो प्यार में होता है उसे दुनिया खूबसूरत लगती है, जो दर्द में होता है उसे दुनिया दुश्मन लगती है. और बीच मैदान पर आर्यन मोहिते का जलवा, पीने वाला भी किंगफिशर पीने वाला लगता है. उत्कृष्ट पकडपट्टू कुठला खेळाडू ठरेल? राजवाडी सत्कार्य मंडळ हर्णे मुंबई आयोजित भव्य तालुकास्तरीय kabadi स्पर्धेचा आपण या ठिकाणी बक्षीस वितरित करतोय. सर्वोत्कृष्ट पकडपट्टू, सर्वांची उत्कटता शिगेलाय, परंतु आवाज येऊ द्या क्रीडा रसिकांच्या माध्यमातून. एका बाजूला गजानन संघ केळशी संघ देखील दावेदार आहे, दुसऱ्या बाजूला खेमराज हर्णे संघ देखील दावेदार आहे. आवाज येत नाहीये. आणि या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकडपट्टू ठरलाय गजानन संघाच्या केळशी संघाचा निशांत आंबेकर हा खेळाडू ठरलाय या संपूर्ण स्पर्धेतील पकडपट्टूचा मानकरी. आणि हे बक्षीस
बक्षीस वितरण करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे मान्यवर आपण देखील त्या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे. सर्वोत्कृष्ट पकडपट्टू या संपूर्ण स्पर्धेतील गजानन संघ केळशी संघाचा मधला कोपरा रक्षक निशांत आंबेकर या खेळाडूला,
दिवस गाजवलाय खेमराज हर्णे संघाचा आर्यन मोहिते ठरला या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपट्टूचा मानकरी. आणि हे बक्षीस
आर्यन मोहिते या खेळाडूला आपण गौरवतोय. मी कुमारी श्रीशा सुशांत चौधरी यांना विनंती करेन की आपण त्या ठिकाणी बक्षीस वितरण करायचं आहे.
केलेली ही भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय kabadi स्पर्धा आणि या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मान चाललाय. यंदाच्या स्पर्धेचं यजमानपद भूषवलंय आणि चांगल्या दर्जाचा खेळ करत फायनलची फेरी गाठली आहे, परंतु फायनलच्या सामन्यामध्ये बलाढ्य अशा केळशी संघासमोर कुठेतरी पराभव स्वीकारावा लागला. खेमराज हर्णे संघ ठरला या संपूर्ण स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आणि
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या खेमराज हर्णे संघासाठी.
मुंबई यांच्या माध्यमातून आयोजित केलेली भव्य दिव्य अशी kabadi स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडूचा आपण या ठिकाणी बक्षीस वितरित करतो आणि बक्षीस आपल्याला संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू इंजुरी मधून रिकव्हरी करतोय, तरी देखील आपल्या संघासाठी आज चांगल्या दर्जाचा खेळ केलाय. गजानन संघर्ष केळशी संघाचा आविष्कार साळवी हा खेळाडू ठरलाय. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू मानकरी.
गजानन संघर्ष केळशी संघाचा कॅप्टन गोल आविष्कार साळवी या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मानकरी ठरलाय.
आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशी या तालुकास्तरीय kabadi स्पर्धेचा पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मान चाललाय दापोली तालुक्याची आन बान शान गजानन संघर्ष केळशी या संघाकडे आणि या संघाला
या जेणेकरून मान्यवर या ठिकाणी या फोटो फ्रेम मध्ये येतील. गजानन संघर्ष केळशी प्रथम क्रमांकाचा मानकरी, जोरदार टाळ्या वाजवा या संघासाठी.
वतीने दिलगिरी व्यक्त करतो, कारण प्रत्येक मान्यवराचं नाव वाचणं आम्हाला शक्य नाही. त्यामुळे जर कोणाचं राहून गेलं असेल तर मी कृपया तुमच्यासमोर मंडळाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे दोन्ही मंडळाचे सदस्य आपल्या अध्यक्षांना भेट दिल्याशी स्पर्धेचा कार्यक्रम या दोन्ही मंडळाच्या अध्यक्षांच्या वतीनं इथंच पार पडला असं मी जाहीर करतो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी हे पहिलंच वर्ष या राजवाडीमध्ये माझं समालोचन करण्याची आणि मला संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाच्या वतीनं आभार. आणि जर काही नजर चुकीने जर काही बोलून गेलो असेल तर कृपया माफ करावं, दिलगिरी व्यक्त करतोय. आणि मी माझं समालोचन देखील इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणाहून कृपया बाजूला काढा, कारण येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीला या ठिकाणी अडचण निर्माण होते. कृपया आपण आपली गाडी कृपया बाजूला करू.
तर मंडळी आत्ताच कार्यक्रम झाला आहे, मस्त की जेवलो वगैरे आणि कार्यक्रम आटोपला, तुम्ही बघितलाच असेल. तर आत्ता जातोय घरी, जवळजवळ 1 वाजला आहे. तर आता घरी जायचं आहे आणि मस्त आहे की जाऊ आपण झोपायचं. आपल्यासोबत सार्थक आहे जो कंटिन्यू असतोच आपल्यासोबत. तर आजचा vlog कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन होय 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 आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.